राजहंस दूत आणि सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी Balaji news paper agency, bus stand, Selu. आई, वडील, गुरु आणि संत हे आपल्यावर उपकार करीत असतात. पंचमहाभूताचेही आपल्यावर उपकार आहेत. ते केवळ उपकारक आहेत. गुरु आपल्याला जीवनात मार्ग दाखवतात, परंतु संतांमध्ये देवाला देवपण देऊन मोठे करण्याची शक्ती संतांमध्ये असते. म्हणून संतांचे उपकार हे जास्त महत्त्वाचे आहेत, असे प्रतिपादन ह भ प बाळू महाराज गिरगावकर यांनी येथील एका कीर्तन सेवा कार्यक्रम प्रसंगी केले. श्रीगजानन महाराज पुण्यतिथीनिमित्त सेलू शहरातील विवेकानंद नगरमधील गजानन महाराज मंदिरात गुरुवार अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेदहा वाजता आयोजित कीर्तनात उपस्थित भक्तांना उद्बोधित करताना बाळू महाराज गिरगावकर यांनी काय सांगू आता संतांचे उपकार मज निरंतर जागविती या संत तुकाराम महाराज यांच्या अभंगातील निरूपणातून मर्यादा पुरुषोत्तम हा सर्व पुरुषात उत्तम पुरुष का व कसा होता हे सांगितले. रामायण व महाभारतातील संतत्व असलेल्या वाल्मिकी, महारुद्र हनुमान, शबरी, नारद आदींच्या अधिकाराचे मोठेपण सांगत श्रीगजानन महाराज यांच्या परोपकारी चरित्राचे मोठेपण सांगितले. माणसाच्या जडणघडणीत मातृशक्तीचे महत्त्व सांगून उपस्थित भगिनींना दायित्व पार पाडण्याचे आवाहन केले. शहरातील स्वामी विवेकानंद नगरमधील गजानन महाराज मंदिरात सकाळपासून सुरू असलेल्या पुण्यतिथी निमित्त आयोजित कार्यक्रमात श्रीगजानन महाराजास श्री बालासाहेब वाघमारे यांच्या हस्ते सपत्नीक महाअभिषेक करण्यात आला. त्यानंतर भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. दुपारी महिला मंडळाच्या प्रसादिक भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. कीर्तनास सेलूसह परिसरातील महिला, पुरुष भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुण्यतिथीनिमित्त आयोजित कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी व्यवस्थापन समितीच्या सभासदांनी परिश्रम घेतले. अत्यंत थाटात हा सोहळा संपन्न झाला. Narayani matching centre, Mondha, Selu.